तीनशेहून अधिक बाळंतपण करणारी सुयेरीन काळाच्या पडद्याआड. पारंपरिक अनुभव, ज्ञानाच्या खजिनाच्या मायेचे छत्र, मायेची ऊब हरवली. सुरगाणा तालुक्यातील गुजरात सीमेलगतच्या अतिदुर्गम पिंपळसोंड येथील रहिवासी येणुबाई नानू धूम वय नव्वद वर्ष यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. गेल्या सत्तर वर्षापासून त्या आपल्याकडे असलेल्या पारंपरिक ज्ञान व अनुभवाच्या आधारे गावातील तीनशेहून अधिक आदिवासी महिलांचे बाळंतपण करणारी येणुबाई धूम आज काळाच्या पडद्याआड गेल्याने पारंपरिक ज्ञान हे कालबाह्य झाले आहे. जेमतेम वीस ते पंचवीस वर्षापूर्वी गावातील ज्येष्ठ महिला या सुयेरीन सुईन दाईंचे काम करीत होत्या. त्यामुळे गावातील जवळपास शंभर टक्के बाळंतपण ही गावातच होत असायची. ती पण कोणत्याही प्रकारची समस्या न उद्भवता, हातात कोणत्याही प्रकारचे शस्त्रक्रियेकरिता हत्यारे अवजार नसताना बाळाची नाळ करण्यासाठी केवळ विळा किंवा ब्लेडचा वापर केला जात होता. प्रसूती महिला कितीही घाबरलेली असेल तरी धीर धैर्य देत बाळंतपण केली होती. एखाद्या गर्भवती महिलेच्या पोटावरून हात जरी फिरवला तरी स्पर्शाने गर्भ गर्भाशयात बाळ सुखरूप आहे हे सांगत होत्या. गर्भवतीच्या पोटात दुखत असेल तर सुयेरीन रात्रभर जागे राहून प्रसूतीच्या कळांची वाट पाहत बसत. नैसर्गिकपणे बाळंतपण होत असत. त्यामुळे आजच्या घडीला होणारी सिझेरियन शस्त्रक्रिया होत नसल्याने माता व बाळ सुरक्षित राहायचे. आदिवासी समाजात मुलीच्या जन्माचे स्वागत केले जाते. गर्भाशयाचा आकार, रचना, चेहऱ्याची ठेवण, हावभाव, तब्येत, गर्भाशयाची हालचाल, पोटात आडवा असलेला गर्भ पोट चोळत सरळ रेषेत करणे, महिलेची प्रसूती पायाळू होणार का, प्रसूतीचा काळ, गर्भवतीच्या आवड निवड, सकाळी झोपेतून उठल्यावर नाकाच्या डाव्या उजव्या नाकपुड्याच्या आधारे घेतला जाणारा कमी जास्त श्वासोच्छवास, शिशे येणे म्हणजे अन्न पदार्थाचा वास येतो, जेवणाचा तिटकारा होऊन उलटी, मळमळणे, नवा चांद अमावस दरम्यान प्रसूती होईल असा अंदाज बांधणे, ठराविक पदार्थ खाण्याची इच्छा होणे म्हणजे आत्ताच्या भाषेत डोहाळे लागणे, पोटाचा आकार नारळासारखा दिसणे, अमावस्या पौर्णिमा यावरून मुलगा किंवा मुलगी होईल हे सांगत होत्या. आजही गुजरात राज्याच्या सीमेजवळ वसलेली साधारण तीस ते पस्तीस अतिदुर्गम भागातील गावात सार्वजनिक आरोग्य सेवा उपलब्ध नाही. आजही सुयेरीन सुईन दाईन या जीवनदायिनी ठरत आहेत, असे शिवराम चौधरी, माजी सैनिक, पिंपळसोंड यांनी सांगितले.